नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय दुर्गा माता. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि धार्मिक प्रश्न घेऊन आलो आहोत, तो म्हणजे घटस्थापना. घटस्थापना या काळामध्ये देव हलवू नयेत असं का सांगितलं जातं बरं? यामागचं असं काय रहस्य आहे जे आपल्याला माहीत नाही, तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या घराघरात घट बसवला जातो, तो नवरात्रीत, विवाह, सत्यनारायण पूजेत किंवा इतर धार्मिक विधींमध्ये पण या काळात देव हलवण्यावर बंधन असतं. तर हे असं का आहे, तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत. या परंपरेमागचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय कारण आज आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. आता घटस्थापना म्हणजे काय, तर घट म्हणजे कलश असतो. ज्या कळशामध्ये आपण पाणी भरतो, त्यावरती नारळ ठेवतो, आजूबाजूला आंब्याची पानं ठेवतात आणि हा घट म्हणजेच देवाचं प्रतीक आहे, विश्वाचा उगम आहे, जीवनशक्ती आहे आणि सृष्टीचं अखंडता आहे. तर घट बसवल्यावर देव हलवायचे नाही असं का सांगितलं जातं? कारण घट म्हणजे देवाची प्रत्यक्ष स्थापना असते. एखाद्या देवाला आमंत्रित करून स्थान दिलं जातं की पूजा संपेपर्यंत त्या देवतेला तिथून हलवलं हे अशुभ मानलं जातं. देवाची प्राणप्रतिष्ठा त्या घटात केली जाते, म्हणजे तो घट देवाचं सजीव रूप मानलं जातं. आता यामागचं धार्मिक कारण काय आहे, तर आपल्याला धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे की देव बसवला म्हणजे तो आपल्याकडे स्थिर होतो. तोपर्यंत देवाला स्थिर ठेवणं ही भक्तांची जबाबदारी असते. देव हलवला तर पूजा अपूर्ण मानली जाते आणि त्याला अवमान मानलं जातं. आता शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारण काय आहे, तर घटातील पाणी हे दिवसभर मंतरलेलं असतं, ऊर्जेने परिपूर्ण झालेलं असतं. नारळ, पान, सुपारी यामध्ये सकारात्मक स्पंदन निर्माण निर्माण होतं. जर आपण घट हलवला तर ती ऊर्जा तुटते, स्पंदन विखुरतात आणि त्यामुळे घटाला स्थिर ठेवणं खूप आवश्यक आहे आणि यामुळे आपण घटाच्या टायमिंगमध्ये देवांना हलवत नाही. आता परंपरेनुसार आलेला संदेश काय आहे, तर घट बसवला म्हणजे आपण देवाला आपल्या घरी आमंत्रित करतो, आमंत्रण देतो आणि पाहुणा घरी आला तर आपण त्याला जेवायच्या आधीच उठवतो का? तर नाही. तर तसंच त्याचप्रमाणे देवाला एकदा आपल्या घरामध्ये स्थान दिल्यावर पूजा पूर्ण होईपर्यंत देव हलवायचे नसतात. अखेरीस विसर्जन विधी केल्यावरच देवांना नमस्कार करायचा असतो, देवांचा आशीर्वाद घ्यायचा असतो आणि परंपरेनुसार नमस्कार करून झाल्यानंतर ना विस विसर्जन विधीच्या वेळेस निरोप द्यायचा असतो. आणि म्हणजेच घट बसवणं हा फक्त एक रिवाज नाही आहे, तर आपल्या श्रद्धेचा, शास्त्रांचा आणि भक्तिभावाचा संगम आहे. देवाला एकदा बसवले की त्यांना हलवणं म्हणजे श्रद्धेचा अपमान ठरतो आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी ही परंपरा आपल्याला दिलेली आहे. आपण ही माहिती जाणून घेतली तर पूजा करताना आपला भक्तिभाव अधिक शुद्ध आणि अधिक प्रभावी होईल. तर त्यासाठी आपण घटस्थापना केल्यानंतर देव नऊ नवरात्रीमध्ये नऊ दिवस देव हलवले जात नाहीत, कारण आपण त्यांना आमंत्रित केलेलं असतं आपल्या घरी आणि जोपर्यंत त्यांची पूजा केली जात नाही तोपर्यंत त्यांना हलवलं जात नाही. हेच आहे ह्यामागचं कारण. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माझी ही माहिती माहिती पूर्ण वाटली असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका हं. आणि अशाच धार्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता.